नमस्कार, आपण हा GK energy कंपनीचा सोलार पंप पाहत आहात. हा 5 HP कॅपॅसिटीचा सोलार पंप आहे. 5 HP solar पंपसाठी मोनोक्रिस्टलाईनच्या 535 वाटच्या 9 सोलार पॅनल्स लागतात. ओके. त्यासोबत हा पंप सध्या चालू आहे. तुम्ही त्याचा पाण्याचा फोर्सही पाहू शकता सोलार पंपचा. महाराष्ट्र शासनाची सध्या योजना चालू आहे इथं महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही यामध्ये 90 ते 95% अनुदानावर हा शेतकऱ्यासाठी पंप उपलब्ध आहे. सध्या ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला शासनाच्या वेबसाईटवर जाऊन. शासनाच्या वेबसाईटवर अर्ज केल्यानंतर 90 ते ओपन कॅटेगरीसाठी 90% आणि SC ST कॅटेगरीसाठी 95%ची सब्सिडी, फक्त त्यांना 5% आणि ओपन कॅटेगरीसाठी लोकांना 10% रक्कम भरायची. हा पंप सकाळी साधारणपणे ऊन पडलं तर 7, 7:30ला चालू होतो आणि संध्याकाळी 6 पर्यंत व्यवस्थितरित्या काम होतं. जे की शेतकऱ्यांना जिथं इलेक्ट्रिसिटी पोहोचलेली नाहीये, तसेच ज्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी पोहोचलेली आहे पण लोड शेडिंग आहे, रात्री अपरात्री शेतामध्ये जाऊन पाणी द्यावं लागतं, तर ह्या सगळ्या गोष्टीच्या अडचणीवर मात करण्यासाठी हा एक सोलार पंप हा एक उत्तम उपाय आहे. दिवसात शेतकऱ्याला पाणी देता येतं, कुठल्याही प्रकारच्या इलेक्ट्रिसिटी बिल नाही आणि काही नाही. आणि शासनाच्या एवढ्या चांगली योजना असल्यामुळं ह्याला जो खर्च लागतो तेवढा भार शेतकऱ्यावर नाहीये. की आता पहिलं असं होतं, शासनाची योजना नव्हती तर शेतकऱ्यांना 3-4 लाख रुपये सोलार पंप घेण्यासाठी लागत होते, तर तेवढं शेतकरी बांधवांना शक्य नव्हतं. पण शासनाच्या योजनेमुळे हा पंप इझिली घेऊ शकतायत अनुदानात. तसंच मी सांगतो की हा जो पंप आहे तर ह्याला 5 वर्षाचा शासकीय योजनेमध्ये आम्ही आमच्याकडूनच मेंटेनन्सची सर्व्हिस आहे. तसेच 5 वर्ष जर काही नैसर्गिक आपत्ती किंवा काही झालं तर 5 वर्षासाठी याला विम्याची सुद्धा सुरक्षा शासकीय योजनेतून जर पंप घेतला तर आम्ही दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला अशी भीती नाही की उद्या पंप घेतला तो जर खराब झाला तर काय करायचं. आम्ही 5 वर्ष व्यवस्थितरित्या सर्व्हिस देतो. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचं याच्यासाठी सर्व्हिस सेंटर्स उपलब्ध आहे. म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्येच तुम्हाला सर्व्हिस तिथल्या तिथं लोकली इझिली मिळू शकेल. उद्या जर आता तुम्हाला वाटेल की पॅनल हे शेतात एवढ्या कॉस्टचे लावले, चोरी गेले, काय झाले, तर त्याच्यासाठी आपल्याला विमा संरक्षण पण आहे. त्यामुळे शेतकरी बांधवाला ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडचण अशी भविष्यात येणार नाही. हा एकदम शेतीत पाणी देण्यासाठी एकदम उत्तम प्रकारचा उपाय आहे. तुम्हाला यासाठी जर अधिक माहिती पाहिजे असेल तर GK energy limited या कंपनीला कधी संपर्क करू शकता. तर तुम्हाला एक मिनिट.
तुम्हाला कॅच करून घ्या. आमचा संपर्क नंबर आहे, तुम्ही इथं पाहू शकता, 866999811, तुम्ही पाहू शकता.
अशा प्रकारे मित्र तुम्ही पाहू शकता, सध्या आता ऊन पडलेलं आहे आणि ही मोटर चालू आहे. ही मोटर पूर्णपणे सोलरवर चालते. तुम्ही समोर पाहू शकता कशा प्रकारे पाण्याचा उपसा होत आहे.